Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शहापूरात आजपासून कृषी उत्पन्न बाजार समितीतर्फे आंबा महोत्सव सुरू. कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर व महाराष्ट्र राज्य कृषी उत्पन्न मंडळ पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आणि कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नंदलाल डोहळे, उपसभापती शरद वेखंडे व संचालक अनिल निचिते यांच्या पुढाकाराने दिनांक 18 मे 2025 ते 22 मे 2025 पर्यंत आंबा महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. आंबा उत्पादक शेतकरी यांना प्रोत्साहन देणे व शेतकरी ते ग्राहक असा थेट व्यापार या उद्देशाने आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून आज सकाळी 11 वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणात या आंबा महोत्सवाचे उद्घाटन डॉक्टर प्रकाश भांगरत यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या प्रसंगी शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, डॉक्टर प्रकाश भांगरत, शिवसेना शहापूर तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे, ठाणे पालघर सहकार बोर्ड अध्यक्ष अरुण पानसरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष महिला आघाडी ठाणे जिल्हा प्रमुख रश्मी निमसे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडी ठाणे जिल्हा अध्यक्षा विद्या वेखंडे, राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश सचिव DK विशे, कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर माजी सभापती निलेश भांडे, बहुजन विकास आघाडी शहापूर तालुका अध्यक्ष योगेश हजारे, महाराष्ट्र शासन कृषी उद्यान पंडित पुरस्कार प्राप्त बबन हरणे, कृषी अधिकारी विलास झुंजारराव, पद्माकर घरत आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अनिल निचिते यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनोहर मडके यांनी केले. हा महोत्सव यशस्वी करण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समिती शहापूर सभापती नंदलाल ढोळे, उपसभापती शरद वेखंडे, सचिव रवींद्र चौधरी तथा संचालक मंडळ सुनील धानके, अशोक सपाट, जगन धानके, जगदीश पवार, काळूराम उगडा, अनिल निचिते, महेश पतंगराव, मनीषा करण, देवराम भगत, हरेश पष्टे, किशोर दिवाने, वामन गायकर, नकुल निमसे, गुलाब भेरे, विनायक सापळे, शिवतेज सावंत आणि कर्मचारी वृंद हे विशेष परिश्रम घेत आहेत.
या संकल्पनेमध्ये शेतकऱ्यांनाही चांगलं.
त्याने अटकलं ना मला.
चांगल्या प्रकारे ग्राहकांना माझी विनंती असेल की या आंबा महोत्सवाचं आपण सर्वांनी लाभ घ्यावा.
घ्या.
आंबा उत्पादक शेतकरी लाभ होणार आहे आणि म्हणून या महोत्सवाचं आयोजन करण्याचं बाजार समिती सर्व संचालक मंडळाने
तर वाटतंय म्हणजे तुम्ही.
कोण कोण जातीचे?
हे बघा, हे गुटली पण सगळं आंबा कसं तो काय काय असं डायरी बी नाही सगळं काय नो नो से कोण बोल का
दशेरी आहे ना?
केशर, केशर, आपण केशरच का?
केशर, हा केशर येतो लवकर काढला, जास्त काल टिकणार म्हणून.
अच्छा,
हल्ल्याने तू कमी खा जरा, कमी खा.
सगळ्यांनी घ्या, सगळ्यांनी.
मी राजेंद्र विषे, मी कांबाऱ्या गावचा रहिवासी आहे. शहापूर तालुक्यातील कांबाऱ्या गावातील रहिवासी असून मी केशर आंबा हा 100 झाडं मी लावलेली आहेत. एक छोटीशी बाग तयार केलेली आहे. याच्यातून मला चांगल्या प्रकारे उत्पन्न होत असतोय. माझा वर्षाला एक त्याची माझी रोजीरोटीचा एक प्रश्न माझा तो त्याच्यातून सुटला गेलेला आहे.
माझं नाव विठ्ठल काशीनाथ घोडे. आम्ही लेनाड परिसरामध्ये आमचा फार्म हाऊस असल्याकारणाने तिथे 2 एकरमध्ये आंब्यांची लागवड आम्ही करतो. तर तिथे आम्ही केसर आणि हापूस पायरी हा आंबा पिकवला जातो. आंब्याची लागवड बोलायचं झालं तर विदाऊट केमिकलचं आहे सगळं आणि जवळजवळ 20 वर्षापासून आंब्यांची लागवड झालेली आहे.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीस अभिवादन करून आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती आणि पणन मंडळाच्या माध्यमातून आंबा महोत्सवाचं आयोजन केलं आहे. आणि सर्व सन्मानित व्यासपीठ आणि माझ्या सर्व सहकारी पत्रकार बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून आपण आंबा महोत्सवाचं आयोजन केलं आहे. मी एवढंच सांगेल, शेती श्वास आमचा, शेती ध्यास आमचा, माती नदी आमची, शेतकरी जात आमची. आपण शेतकरी आहोत आणि आपल्या शेतात जे पिकतंय ते विकलं गेलं पाहिजे, त्याला मार्केट मिळालं पाहिजे, यासाठी आंबा महोत्सवाचं आयोजन केलं आहे. खऱ्या अर्थाने हे काम करत असताना माझे सर्व सहकारी, माझे कृषी उत्पन्न बाजार सर्व संचालक आमच्या पाठीशी उभे राहिले. याचमुळे हा कार्यक्रम आपल्याला यशस्वी करता आला.
हा काम करत असताना 1958ला कृषी उत्पन्न बाजार समितीची स्थापना झाली आणि कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापना झाल्याच्या नंतर आपल्या या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची शेती केली जाते. आपला भात आपला महाराष्ट्रातच नाही, महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा आपला भात जातो, तांदूळ जातो. चांगल्या प्रकारची भेंडी केली जाते, चांगल्या प्रकारची काकडी असते. अन्य भाजीपाला या कृषी उत्पन्न बाजार समितीत येतो आणि त्यांना इथे व्यापारी आम्ही देतो. व्यापार त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शेतकऱ्यांना योग्य तो बाजारभाव मिळावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असतो. खऱ्या अर्थाने हे करत असताना आता गेली 20 वर्ष मी या कृषी उत्पन्न बाजार समितीत गेली 15 वर्ष संचालक होतो, आता सभापती आहे आणि काम करत असताना या कृषी उत्पन्न बाजार समितीत चांगल्या प्रकारचं मला सर्वांचं सहकार्य लाभतंय म्हणून ते आपण करू शकलो. आज आंबा महोत्सव करण्यामागचा उद्देश असा का आपल्या शेतकऱ्याला आंब्याला योग्य बाजारभाव मिळावा, कुठेतरी आपल्या शेतकऱ्याचा आंबा मार्केटमध्ये यावा आणि शेतकऱ्याला प्रोत्साहन मिळावं यासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करतोय. आज या ठिकाणी आपण सर्वजण आलात, पत्रकार बंधूंनी चांगल्या प्रकारचं आम्हाला सहकार्य केलं, सर्वजण आलेत, माझ्या सर्व सहकारी आणि सर्व सन्मानित व्यासपीठ सर्व शेतकरी यांनी चांगल्या प्रकारचं येथे येऊन कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली आणि कार्यक्रम यशस्वी केला, त्याबद्दल मी सर्व शेतकऱ्यांचे तसेच आंबा उत्पादकांचे आणि सर्व तालुक्यातील शेतकरी वर्गाचे आभार मानतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती व महाराष्ट्र राज्य कृषी पणन पुणे मंडळ यांच्या अंतर्गत आपण संयुक्त विद्यमाने आणि आज आपण 18 ते 22 हे आपलं नियोजन कालावधी होता. या कालावधीमध्ये आपल्याला 5 दिवसाच्या कालावधीत आपण शहापूर आंबा महोत्सव आपले आयोजन केलेले आहे. या आयोजनामागचं एक उद्दिष्ट असं आहे की शहापूर तालुक्यातली आजच्या परिस्थितीला 641 हेक्टर जमीन ही आंबा लागवडीखाली आहे आणि उर्वरित जे 1,00,054 हेक्टर जमीन अद्याप आंबा लागवडी किंवा इतर लागवडीखाली अजून आलेली नाही आहे. हे महत्त्वाचा उद्देश शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ठेवलं की ह्या सर्व जमिनी जशा लागवडीखाली येतील तशा पद्धतीने शेतकऱ्यांचा उद्धार होईल, शेतकऱ्यांचा व्यापारामध्ये सहभाग होईल, शेतकरी जमीन लागवडीखाली आणतील आणि जागतिक बाजारपेठ मिळवण्याच्या दृष्टीने आमची शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती ही कशी अग्रेसर राहील यासाठी आमचं सर्व सभापती, उपसभापती, संचालक मंडळ हे कसं अग्रेसर राहील आणि त्याच्यातून शहापूरमधल्या शेतकऱ्यांचा उदरनिर्वाहाचा जो साधन आहे हा एकमेव शेती आहे. ह्या शेतीतून आमचं प्रगती कशी करता येईल हा एक उद्दिष्ट याच्या समोर ठेवलेला आहे. याच्यामधून ही प्रथम आपली आंबा महोत्सवाचं आपण सुरुवात केलेली आहे की शहापूर कृषी उत्पन्न बाजार समितीतून आंबा महोत्सव ही आमची सुरुवात आहे, परंतु याच्या पुढे आमचे अनेक असे उत्सव होतील का जे शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने फायदेशीर राहतील, नफा कमवण्यासाठी त्यांचा चांगला योगदान या अशा महोत्सवांमार्फत होऊ शकेल.
शहापूर तालुक्यामध्ये पहिल्यांदाच आंबा महोत्सव होतोय, एकंदरीत शेतकऱ्यांचा कसा प्रतिसाद आहे?
आजच आपली सुरुवात झालेली आहे. सकाळी आपलं 11 वाजता उद्घाटन झालेलं आहे आणि आपण मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही इथे आपला स्वतःचा स्टॉल लावू शकता. तर आता आपण 25 स्टॉलचं इथं नियोजन केलेलं आहे. 25 स्टॉलपैकी आता आपल्या नियोजनाप्रमाणे आता शेतकरी स्वतःचे स्टॉल लावत आहेत आणि चांगल्या पद्धतीने आता जरी उन्हाचा तरी तडाखा असेल तरी पण संध्याकाळचा ज्या पद्धतीने एक ऊन असतं ते कमी प्रमाणात इथं सावली येत असते आणि अशा वेळेस शहापूरचा आजूबाजूचा शहराचा जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात इथे ग्राहक आहे, जो ग्राहक इथे आपला शेतकऱ्यांचा आंबा घेऊन एक शेतकऱ्याला दोन पैसे मिळवण्याचं साधन आपल्याला तयार होऊ शकतं.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.